अवैध अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यासाठी बनवलेल्या विशेष पथकाने dombivali व kalyan परिसरात गस्त घालून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त केले आहे. या कारवाईमध्ये एम डी, गांजा आणि चरस विक्री करणाऱ्या चार जणांना ताब्यात घेण्यात आलंय. तर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुनील श्रीनाथ यादव याला dombivali पूर्वेकडील सुदर्शन मार्बल समोर आठ पूर्णांक अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाच्या सोळा हजार पाचशे रुपये किमतीच्या एम डी पावडरसह अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर मानपाडा police ठाण्यात N D P S act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शंकर महादेव गिरी याला दुर्गामाता चौक, भटेला तलाव, kalyan पूर्व येथे तब्बल नऊ किलो नऊशे पन्नास ग्रॅम वजनाचा एक लाख रुपये किमतीचा गांजा विक्रीसाठी आणत असताना बाजारपेठ police ठाण्याच्या विशेष पथकानं रंगेहात पकडलाय. तर सचिन एकनाथ कावळे आणि अमन विंद गुप्ता उर्फ पप्पू या दोघांना dombivali पूर्वेकडील राजाजी पथ येथे अंमली पदार्थासह अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून तेवीस पूर्णांक त्रेपन्न ग्रॅम वजनाचा एम डी पावडर आणि दहा ग्रॅम चरस असा एकूण त्र्याण्णव हजार नऊशे त्रेचाळीस रुपये किमतीचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत विशेष पथकाने एकूण तेरा गुन्हे दाखल केले असून एकोणीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. आणि या कारवाईत पोलिसांनी त्रेसष्ट ग्रॅम एम डी पावडर, दोनशे बत्तीस कोडीनयुक्त बाटल्या, नशेच्या गोळ्या आणि सत्तेचाळीस किलो चौवेचाळीस ग्रॅम वजनाचा गांजा असा एकूण बारा लाखहून अधिक किमतीचा अंमली पदार्थ जप्त केला आहे.
गुन्हे दाखल केलेले असून आतापर्यंत एकोणीस आरोपींना यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बारा लाखापेक्षाही जास्त आपण अंमली पदार्थ आतापर्यंत या पूर्ण कारवाईमध्ये जप्त केलेले आहे. धन्यवाद.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.